नमस्कार मंडळी, माझं नाव ऋषिकेश वांगणकर. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर मंडळी, तर आज आम्ही चाललो आता गणपती आणायला आमच्या गावी सुतारवाडीमध्ये नाटळ येथे. चला मग आपण जाऊया.
घर आकारा घर वशी पूर्ण पुरुष निर्वशी बाबा गणपती आणून जाता असा तुझा तुझा हात मारता असा सुखरूपपणे त्या गणपती घेऊन दे, आपले ठीकठाक त्याची सेवा करून घेऊन दे, ही तुझ्याकडे विनंती. हा गणपती बाप्पा मोहन. चला दहा.
गणपती बाप्पा आली.
दोन कलाम.
तर आता आम्ही आलोय आमच्या गणपती शाळेकडे.
मोरया. मंगलमूर्ती. हे तुम्ही पाठी एवढ्याकडे होता, त्यांच्या बरोबर राहा. हे तर पायात जाता बघ.
गणपती बाप्पा.
हे पुढे आणा आणा पटापट, तितू पटापट या. हा झाला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
बिटुकी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती.
मोरया.
अलिशा बोल गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
असे का पुढे हात लाव.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढे बघायचं बाबू, इकडे इकडे नाही बघायचं, इकडे बघायचं पुढे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दाबून धर कॅमेरा.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
हे थांबा थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
ती पेटलेली काय? शेल टाकलेला चालू झालेली काय?
बॉक्स फाडूनच टाकायचा ना.
साईडला रुपये का साईडला ना.
पेपर शॉर्ट आहे तो.
साईडला साईडला रुपये का साईडला ना. हे ते मूर्ती काय पडत नाही ना.
नाही नाही, पेपर आहे ते. ऋषी काढून ठेवायला पाहिजे होतं बॉक्स मधून.
मच्छर मच्छरला दूर करतास काय? मच्छर येऊचे नाही याचा दूर याचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
थांब ना, थांब ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे नाही काढायला सांगितलं होतं पाटाचं एवढ्या मापात रांगोळी.
नाही नाही, आता कडे जाताना.
अरे पण आपण पण हाणतो ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि तुया बोलत आता उलटा झाला ना उलटा.
रात्री दोन
दोन तीन. गणपती बाप्पा मोरया.
सावकाश.
गणपती बाप्पा
मोरया.
पाटात खाचत बसतो तो बरोबर.
काचत टाका काचत.
रुपये दोन खून पकडा व्यवस्थित.
ते काचत बसतो त्याच्यात काय.
काच्यात.
थांबा.
हळूहळू चालू.
पाटात पाट पकड, एका चौरंग पकडा, एका चौरंग पकडा, खाली चौरंग पकडा.
चौरंग पकडा चौरंग.
चौरंग पकडा.
होय होय.
आता सरकार तो पुढे मागे.
बस.
जा.
पाठी अजून अजून घे, अजून घे.
थांब रे,
आता पाट.
आहे आहे वाईज पुढे आहे ना.
बरोबर आहे. ह्यो बरोबर आहे लो. बरोबर आहे, बरोबर आहे.
भारी दिसत नाही बरोबर. पाठी पुढे बरोबर.
आता फक्त नजर जरा घेऊ, पाठी घेऊ. बरोबर आहे.
ठेव आता वाटी कडे हात जोड.
ए बाबू, मग इकडे.
एवढा पण
संध्याकाळी नाही बघायला असं तर मग डायरेक्ट
होय होय.
आता जेवून गेलो तर ठीक आहे.
होय होय.
तो पाणी पडा गरम आणून दिलंय तू पाणी वया पावल्या पाण्यात बाजूक ठेव.
एक
येतो दोन हो.
ऐकलं पापड नाही.
ठेव बरं, ठेव. खाता का बघ, पिशवीत ठेव.